पातुर तालुक्यातील राहेर इथं गजानन पाचपोर यांच्या घरात सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना शनिवार दिनांक एक मार्च रोजीच्या दुपारी घडली. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली होती. गजानन पाचपोर व ज्ञानेश्वर पाचपोर या दोघे भावांचं घर आजूबाजूला आहे. गजानन पाचपोर यांच्या घरातील सिलेंडरचा स्फोट झाल्यानं दोघे भावांचं घर जळून खाक झालं व घरातील अन्नधान्य, रोख आदी साहित्य जळून खाक झाल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सिलेंडरचा स्फोट कशामुळे झाला हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही, मात्र दोघे भावांचं घर जळाल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सदर घटनेची माहिती मिळताच चांदना पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनात बीड जमादार दिनेश झटाले, गोपाल नावकार यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा करून पोलीस दप्तरी नोंद करण्यात आली आहे. तसेच तहसीलदार राहुल वानखडे यांच्या आदेशानुसार तलाट यांनी सुद्धा घटनेचा पंचनामा करून तहसीलदार यांच्याकडे प्राथमिक अहवाल सादर केलाय. लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानं नुकसानीची भरपाई करून देण्याची मागणी होती आहे. या घटनेमुळे गावासह परिसरात एकच खळबळ उडाली होती. India news R seven, Kazi Mehndi Hasan.